सध्या मोबाईल कॉलच्या माध्यमातून सायबर फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलं आहे. कंपनीने फोन नंबर आणि सामान्य ग्राहकाचे फोन नंबर हे दहा अंकीच असल्यामुळे हे होत आहे. फोनवर बोलत असणारी व्यक्ती ही कंपनीची कर्मचारी आहे की कोण स्कॅमर आहे हे कळणं यामुळे मुश्किल होतं. यावरच आता सरकारने एक उपाय शोधला आहे. काय आहे तो नेमका उपाय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर केंद्रीय वित्त सचिवांनी याबाबत बारा प्रमुख कंपन्यांसोबत एक बैठक आयोजित केली होती. यामध्ये सायबर फसवणूक आणि त्यावरील उपायांबाबत चर्चा करण्यात आली. त्यानंतर सरकारने बँका आणि वित्तीय संस्था असे निर्देश दिले की त्यांनी कमर्शियल प्रमोशन कॉल करण्यासाठी दहा अंकी नाही तर सहा अंकी नंबर वापरावेत. यासोबतच या संस्थांनी जागरूकता अभियान चालवावे असंही सरकारने इथं सांगण्यात आले. तर केंद्राच्या टेलिकम्युनिकेशन विभागाने अस्त्र नावाचं एक ए I A M L आधारित इंजिन तयार केलं आहे. फेक I D आणि खोटी कागदपत्र वापरून घेतलेल्या मोबाईल कनेक्शनचा शोध लावण्यासाठी हे सर्च इंजिन मदत करतं. यांच्या मदतीने आतापर्यंत असे एक पॉईंट चाळीस लाख मोबाईल हँडसेट ब्लॉक करण्यात आले आहेत. एबीपीने याबाबतचं आत्ताच वृत्त प्रसिद्ध केलेलं. तर टेलिकॉम विभागाने बल्क एस एम एस पाठवणाऱ्या पस्तीस लाख एजंटचा शोध लावला आहे. यातील एकोणीस हजार सातशे शहात्तर एजंट्स अशा होत्या की ज्या फ्रॉड एस एम एस पाठवत होत्या. या सर्व संस्थांना आता ब्लॅकलिस्ट करण्यात आलं आहे. सोबतच तीस हजार सातशे एस एम एस हेडर्स आणि एक लाख पंच्याण्णव हजार सातशे सहासष्ट एस एम एस टेम्पलेट्स हे डिस्कनेक्ट करण्यात आले आहेत. तर एप्रिल दोन हजार तेवीस पासून सरकारने आतापर्यंत सत्तर लाख मोबाईल कनेक्शन डिस्कनेक्ट केले आहेत. हे सर्व कनेक्शन सायबर गुन्ह्यामध्ये वापरण्यात आले होते. सोबतच सरकारने या कालावधीत सुमारे नऊशे कोटी रुपयांची फसवणूक टाळली आहे. त्यामुळं तीन पॉईंट पाच लाख लोकांना याचा फायदा झाल्याचं सांगण्यात येते. तुम्हाला काय वाटतं, या उपायामुळे ऑनलाईन होणारे फ्रॉड कमी होतील का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.